अगदी पटकन होणारा मसाला वापरून केलेला रायता, चला तर पाहूया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चला तर तुम्हाला मी वाटणामध्ये रायता कसा करून दाखवतात ते दाखवलेलं आहे. आता पटकन होणारा मसाल्यामधला रायता कसा करायचा तो आपण पाहूया. हे बघा, मी छोटे आंबे स्वच्छ धुवून परत पाण्यामध्ये ठेवले. एक एक काढून पुसून आहे ना मी असं कापून ते आंबे सोलून घेणार. हे बघा, अशा प्रकारे आता मी बाकीचे सर्व आंबे सोलून घेणार. चला आता आपण बाकीचे आंबे सोलून घेऊया. हे बघा, आता आपण सर्व आंबे सोलून घेतले आणि आपल्याला वाटण करायचं नाही, पण आपल्याला ह्या आंब्यामध्ये ग्रेव्ही हवी आहे. तर आपल्या घरात आंबा वगैरे असला तर अशा आंब्याचा आहे ना तुम्ही सालं वगैरे काढून आहे ना त्याचा जो गर असतो ना तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. बघा, आंबा पण हा चांगला आहे. आता मी याचा सर्व गर काढून घेते आणि मिक्सरमध्ये फिरवून घेते आणि मग आपण रायता करायला घेऊया. बघा, कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. अख्खा लसूणचा कांदा असतो ना तो घेतला. जेवढी लसूण असेल ना जास्त तेवढी ह्या रायत्याला चव येते मसाल्यावाल्या पण, त्याच्यामुळे अख्खा लसूणचा कांदा घेतला. थोडासा भाजला गेला की आपण मोहरी घालून घेऊया. हे बघा, लसूण थोडी हे होत आली तर आपण यामध्ये ही मोहरी घालून घेऊया. थोडा गॅस बारीक करून घ्यायचा, मोहरी छान तडतडू द्यायची. ठीक आहे, मोहरी छान तडतडायला लागली तसं आपण यामध्ये आंबा घालून घेऊया. आता आपल्याला हे मसाल्याचा करायचा आहे ना, आपण नंतर त्यामध्ये मसाला घालूया. आता यामध्ये एका आंब्याची जी आपण पेस्ट करून ठेवली आहे ती यामध्ये घालून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्याने कसे आंबे आपले शिजले जाणार. आता मी पाणी घालून घेते. हे बघा, ह्यामध्ये आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी घालून घेतलं आहे. आपल्याला आंबे जेवढे शिजायला हवे तेवढं पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे छान फास्ट गॅस करून ढवळून घेऊया. आता ह्यामध्ये मी थोडीशी हळद, मसाला आणि मीठ आणि गूळ मला घालून घ्यायचं आहे. आता हे मी थोडं ढवळते आणि मग घालून घेऊया. हे बघा, अर्धा चमचा जायसारखी हळद. हे बघा, ह्यामध्ये लाल तिखट मसाला मी अगदी 1.5 चमचा लाल तिखट मसाला घालते. अगदी थोडंसं असं मीठ जरासं. हे बघा, आता ह्यामध्ये हे बघा मी एवढं गूळ घेतलेलं आहे. आंबट गोड आंबे असल्यामुळे गूळ घालायचं, साखर पण घालू शकता, पण गुळामुळे छान अशी चव येते. आणि आता हे मी छान असं परतून घेते.
हे बघा, आता आपण हे असं सर्व व्यवस्थित परतून घेऊया आणि थोडा मीडियम गॅस ठेवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मी लाल मिरचीचं केलं तशाच प्रकारे हे असतं, फक्त लाल मिरचीचं वाटण असतं. लाल मिरचीच्या ह्याला जरा थोडी जास्त चव असते, ह्याला थोडी कमी असते. लाल मिरचीचं वाटण हे पारंपरिक पद्धतीत कोकणामध्ये केलं जातं. आणि जर आपल्याला पटकन काही करायचं झालं तर असं मसाल्यात करायचं. आणि ग्रेव्ही हवी झाली तर एखादा आंबा पेस्ट करून ह्यामध्ये घालून घेतला की आपल्याला ती ग्रेव्ही छान अशी मिळून जाते. आता ह्यामध्ये आपण हे आंबे व्यवस्थित आता शिजू देऊया. छान अशी ह्याची पण आता आंबा टाकल्यामुळे वाटून त्यामुळे ह्याची पण छान ग्रेव्ही मिळणार आपल्याला. आता हे शिजू देऊया. हे बघा, छान असं आपलं रायतं तयार झालं आहे. किती पाणी घातलेलं, व्यवस्थित पाणी आटलं गेलं. आणि हे बघा, ग्रेव्ही पण कशी अशी दाट झाली आणि आंबे पण बघा कसे छान शिजले गेलेत. आणि अजून ते व्यवस्थित सुकून जाणार. थोडं थंड झालं ना तर ती अजून ग्रेव्ही जाड होऊन जाते. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. नक्की तुम्ही अशा प्रकारे पटकन करायचं असेल तर मसाल्याचं करा. अख्खी लसूण व 5 ते 6 आंब्यांना अख्ख्या लसूणची जे कांदा असतो तो बारीक करून घातला, चेचून घातला तरी चालेल. आता मी गॅस बंद करून घेते. हे बघा मंडळी, छान असा आपला मसाला वापरून आंब्याचा रायता तयार झालेला आहे. पटकन होणारा रायता तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.